जे आता गावामध्ये गॅस्टरची लागण चालू आहे आणि साठ ते सत्तर पेशंट आमच्या गावामध्ये आहेत काही आय डी एमला आहेत काही सिव्हिलला आहेत तसेच इथं आमच्या पाण्याच्या दूषित पुरवठ्यामुळं आमच्या गावामध्ये गॅस्टरची लागण झालेली आहे आणि त्याच्याकडं पंचायतीने पण दुर्लक्ष केलेलं आहे तसेच जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते पण आता रात्री नऊ वाजता आमच्या गावामध्ये भेट झाले खंत वाट तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना कधी कळवला होता आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला आज सकाळी नऊ दहा वाजता कळवले तर ते रात्री नऊ वाजता आले दिवसा कळवल्यावर रात्री झाल्यात हां दिवसा तर ही मोठी खंत आहे ही मोठी खंत आहे आणि अँब्युलन्स नाही आहे म्हणून पेशंट इतरगंजला पाठवायची यायला लागली ॲम्ब्युलन्स देखील आत्ता येते आज झाले तुमचे सगळे पेशंट आता कुठं ॲडमिट आहेत महाराष्ट्रात काय कर्नाटक आहे महाराष्ट्र महाराष्ट्रात इकडे कर्नाटकात सुविधा मिळत नाही नाही असं तुमची खंत आहे खंत आहे आज कतनाळ आणि मानकापूर या ठिकाणी दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यामुळं गॅस्ट्रोची साथ फैलावलेली आहे आणि जवळजवळ ऐंशी पेशंट या कसनाळमध्ये आहेत काही पेशंट सिरियस आहेत आणि काही पेशंट हे गाव पातळीवर उपचार घ्या लागलेत त्या त्यामध्ये आज जे कसनाळवासियांनी सकाळी आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं होतं पण आरोग्य अधिकारी आज रात्री इथं पोचलेत रात्री अँब्युलन्स पोचले हे खरोखर सरकारचं नियोजन एकदम ढिसाळ नियोजन आहे आणि तातडीचं इथं जवळजवळ पी एच सी केंद्र असल्या हक्केच्या अंतरावर असल्यावर असल्या असं आहे तरी देखील इथं जर कसनाळच्या नागरिकांना पुरवठा त्या म्हणजे आरोग्य केंद्राची म्हणजे सुविधा मिळत नसेल रात्री अधिकारी येत ता असतील तर निश्चितपणानं ग्रामपंचायत प्रशासनाचं ढिसाळ कारभार आहे कारण मानकापुरामध्ये चिकनगुन्ह्याची साथ चालू आहे कसनाळमध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि चिकनगुन्ह्या चालू होण्याचं कारणच की ग मानकापूरमध्ये गावामध्ये एकही ग गटर स्वच्छता नाही आहे त्याच्यामुळे आणि दूषित पाण्यामुळे या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागलं आहे त्यामुळं हे निश्चितपणानं प्रशासनानं दखल घेऊन या, या, ना ना या नागरिकांना चांगली सुविधा पुरवावी ही प्रशासनाकडून मी विनंती करतो तुमचं नाव हो काय राजू कुमार मानकापूर ग्रामपंचायत सदस्य